कराडचे अब्जावधींचे कारनामे. वाल्मिकची संपत्ती की कुबेराचा खजिना? वाल्मिककडे संपत्ती किती? सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचा ठपका ठेवलेल्या वाल्मिक कराडबाबत दररोज नवनवे खुलासे समोर येत आहेत. त्यातच आता वाल्मिक कराडकडे अब्जावधींची संपत्ती असल्याचं समोर आलंय. वाल्मिक कराडनं खरेदी केलेली संपत्ती दोन्ही पत्नी आणि नातेवाईकांच्या नावावर खरेदी केल्याचंही पुढे आलंय. त्यातच आता कराडची दुसरी पत्नी ज्योती जाधवच्या नावावर खरेदी केलेल्या जमिनीचा सातबाराच दमानियांनी सोशल मीडियावर पोस्ट केलाय. मात्र वाल्मिकची संपत्ती कुठे आणि किती आहे पाहूयात. पिंपरी चिंचवडच्या काळेवाडीत मंजिरी आणि वाल्मिकचा 4 BHKचा फ्लॅट आहे, ज्याची किंमत 3.25 कोटी रुपये इतकी आहे. तर पिंपरी चिंचवडच्या वाकडमध्येच वाल्मिक आणि मंजिरीच्या नावे 2 BHKचा फ्लॅट देखील आहे, ज्याची किंमत जवळपास 1 कोटी रुपये इतकी आहे. पुण्यात त्याची दुसरी पत्नी ज्योती जाधव आणि विष्णू चाटेच्या नावे अलिशान ऑफिस आहे, ज्याची किंमत 35 कोटींच्या घरात आहे. तर पुण्यातल्या मगरपट्ट्यात ड्रायव्हरच्या नावे इमारतीचा मजला आहे, त्याची अंदाजे किंमत 75 कोटी रुपये इतकी आहे. हडपसरमध्ये ज्योती जाधवच्या नावे 2 फ्लॅट्स असून त्यांची किंमत 3 कोटी रुपये इतकी आहे. तर सिमरी पारगावमध्ये सुदाम नरोडेच्या नावे 50 एकर जमीन आहे. बार्शीतल्या शेंद्रीत ज्योती जाधवच्या नावे 50 एकर जमीन आहे. सिमरी पारगावमध्ये मनीषा नरोडेच्या नावे 10 ते 12 एकर जमीन आहे. सिमरी पारगावमध्येच वॉचमन योगेश काकडेच्या नावे देखील 15 ते 20 एकर जमीन आहे. जामखेडच्या दिघोळमध्ये ज्योती जाधवच्या नावावर 15 ते 20 एकर जमीन आहे. बीडमध्ये 50 एकर, बार्शीत 45 एकर तर सोनपेठमध्ये 50 एकर जमीन आहे. याशिवाय केज, परळी आणि बीडमध्ये 4 ते 5 वाईन शॉप आहेत. वाल्मिक कराडच्या संपत्तीबाबत मोठे खुलासे होत असल्यानं या प्रकरणात ईडीनं लक्ष घालायला हवं अशी मागणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं केली आहे.
दिली होती. ईडीची एंट्री व्हायला पाहिजे आता या संपत्तीच्या आकड्यावर.
हो, व्हायला पाहिजे ना. ज्या पद्धतीने संपत्ती बाहेर येते, ज्या पद्धतीने येते, त्या पद्धतीने व्हायलाच पाहिजे तपास.
बरं, ह्या संपत्ती कुणाची असावी असं वाटतं तुम्हाला? विदेशात
तुम्हाला काही शंका वाटते घ्यायचं? मी तुम्हाला म्हणतो, ट्रान्झॅक्शन बघितले, सगळ्याच गोष्टी लक्षात येतील तुम्हाला.
औष्णिक विद्युत केंद्रांची राख ते धनंजय मुंडेंसोबत कंपन्यांमध्ये असलेली भागीदारी यातून वाल्मिकनं अब्जावधींची माया जमवल्याची चर्चा रंगली आहे. त्यामुळे या प्रकरणाची ईडी मार्फत चौकशी होणार की ईडी विरोधकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करणार याचीच राज्याला उत्सुकता लागली आहे. Bureau report, Saam TV news.